आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकऱ्याच्या बांधावर केली आहे. शिरभावी सांगोला तालुक्याच्या शेती उत्पादनाच्या बाबतीमध्ये फार मोठं अग्रेसर गाव आहे. इथले सगळे शेतकरी प्रत्येक शेतीला कुठलंही पीक असेल, ऊस असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असतील आणि या ठिकाणी मिरचीच्या प्लॉटवर आलो आहे. मगाशी येताना आपण आंब्याच्या फडतरी प्लॉटवर गेलो. प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे प्रत्येक पिकामध्ये इथल्या सगळ्या बहादर शेतकऱ्यांनी आपल्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये विक्रमी उत्पादन घेण्याचा आजपर्यंतचा विक्रम आहे. त्यामध्ये आपण इथं आता माझा सहकारी धनाजी साळुंके, त्याची मंडळी, त्याचं कुटुंब इथं आहे. अर्ध्या एकरामध्ये अतिशय महत्वाकांक्षी मिरचीची लागवड करून त्या ठिकाणी आपण बघितलं मिरचीची झाडं, तर माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं उत्पादन त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. अर्ध्या एकरामध्ये आत्तापर्यंत 9 टन मिरची पाठवलेली आहे आणि अजून त्याचं म्हणणं आहे की साधारणपणानं 15-16 टन जाईल, म्हणजे 25 टन मिरची विक्रमी उत्पादन हे आमच्या बहादर सहकार्याने घेतलेलं आहे. हे अगोदर मी आमच्या फडतरीच्या शेतीवर गेलो होतो. तिथं रोजगार हमीच्या योजनेच्या माध्यमातून आंब्याची बाग त्यांनी त्या ठिकाणी फुलवलेली आहे. तिथले कृषी सहाय्यक नलवडे, आम्ही सगळ्याच मंडळींनी त्या ठिकाणी व्हिजिट केली, ते आपल्याकडे आहेच. तर आंब्याचं सुद्धा माळावर दगड बाग त्यांनी शासनाच्या योजनेच्या माध्यमातून लावलेले आहे, तिथे विक्रमी उत्पादन सुरू झालं आहे. फक्त एक सगळ्या शेतकऱ्यांनी एकच खंत व्यक्त केलेली आहे की या मालाला बाजारपेठ आम्हाला चांगली मिळत नाही. आमच्या सगळ्या शेतीमालाला विक्रमी आणि क्वालिटीच्या उत्पन्नाला मधले दलाल जे आहेत तेच आमचं निम्म उत्पन्न खातात. मी कृषी अधिकाऱ्यांनाही बोललो, आता कृषी मंत्र्यांना बोललो, सगळ्याच अधिकाऱ्यांना बोललो. भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला मार्केटिंगसाठी चांगली शासनाच्या माध्यमातून झाली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीनं भविष्य काळामध्ये हार्टिकल्चरमध्ये पण काही त्रुटी, उदाहरणार्थ पेरू आहे, पेरूला सरदार पेरूलाच फक्त अनुदान मिळते, पण सरदार पेरू या भागामध्ये होत नाही चांगला. तैवानचा पेरू आहे. जसं आता म्हणजे आमचे तज्ज्ञ शहाजी दाजीच्यावर चर्चा केली तर त्यांनी सांगितली ह्याचं फळ आपलं ड्रॅगन पहिलं नव्हतं शासनाच्या योजनेमध्ये, तसंच हा पेरू सुद्धा शासनाच्या योजनेमध्ये आपण घातला तैवानचा, तर 6 महिन्यामध्ये पेरूला सुरुवात होती. आणि मगाशी आपण तुझ्या ह्याच्यात किती एखादा पेरू
साधारणपणे 300 250
250-300 पेरू चांगले त्याला लागू शकतात आणि शेतकरी उत्पादन घेऊ शकतो. या त्रुटी आम्ही तालुक्यात उत्पादक शेतकऱ्याशी, शिरभावीतल्या सगळ्या शेतकऱ्याची एक भविष्य काळामध्ये आंबा उत्पादक असेल, मिरची असेल, तैवानचा पेरू असेल, ह्या सगळ्यांना एकत्रित करून सांगोला तालुक्यामध्ये चांगलं मार्केट मिळवता येईल. आणि या अगोदर आमच्या बहादर शेतकऱ्यांनी लंडनची बाजारपेठ सुद्धा आमच्या सांगोलेकरांनी काबीज केलेली आहे. हा सांगोला इतिहास आहे. तर राहिलेली काही उर्वरित त्रुटी आहेत ते आम्ही कृषी विभागाच्या माध्यमातून माझे सहकारी, ज्येष्ठ सहकारी कोकणे साहेब आहेत, कृषी मंत्री फलोत्पादन सन्माननीय गोगावले साहेब आहेत, या दोघांची नियुक्ती बैठक घेऊन आम्ही भविष्य काळामध्ये या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.